संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते ती भोगी आणि भोगीच्या दिवशी सगळ्यांच्या घरोघरी मस्त गरमागरम तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि मिक्स भाज्यांचं khengat केलं जातं. काही ठिकाणी या भाजीला khengat म्हणतात, काही ठिकाणी शेंगसोला, तर काही ठिकाणी भोगीची भाजी, लेकूरवाळी भाजी असं देखील म्हणतात. तर आज आपण आपल्या किचनमध्ये हीच मस्त स्वादिष्ट अशी शेंगसोल्याची भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. पण त्याआधी जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी तर आपण काय काय भाज्या लागणार आहेत त्या बघून घेऊयात. तर इथे मी एक वाटीभर सोललेल्या घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. वांग्याचे काप, गाजराचे तुकडे, अर्धी वाटी सोललेला हिरवा वाटाणा, तसेच इथे मी पाच सहा बोरांचे काप करून घेतलेले आहेत. बोरांच्या बिया बाजूला काढलेल्या आहेत आणि फक्त त्याचं जे मांस असतं ते घेतलेलं आहे. मूठभर शेंगदाणे आणि अर्धी वाटी आपल्याला ओला हरभरा घ्यायचा आहे. जर तुम्हाला ओला हरभरा मिळाला नाही तर सुकलेला हरभरासुद्धा तुम्ही भिजवून वापरू शकता. आणि अर्धी वाटी पावटा घेतलेला आहे. आता यामधल्या काहीही भाज्या तुमच्याकडे नसतील तर त्या स्किप केल्या तरी चालतील किंवा भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे आपण पांढरे तीळ घालून घेऊया. आता हे पांढरे तीळ आपल्याला मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ मस्त चटचट उडेपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे. अगदी काही वेळातच आपल्या या तिळांचा कलर छान असा बदललेला असेल आणि तुम्ही तिळाचा आवाज देखील ऐकू शकत असाल, कसा फटाके फुटल्यासारखा तडतड असा मस्त येतोय. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच कढईमध्ये आपण अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घालून घेऊयात. आता हा खोबऱ्याचा किससुद्धा आपण छान गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून घेणार आहोत. खोबरं छान खरपूस असं भाजून झालं की ते सुद्धा आपण ज्यामध्ये तीळ काढले होते त्या प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्या कढईमध्ये एक पळीभर आपण तेल घालूयात. तेल चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक स्लाइस करून घेतलेला आहे तो घालून घेणार आहे.
मग हा कांदासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं तेलावर चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या भाजीला मस्त असा कलरही येतो आणि आपली भाजी मिळूनसुद्धा येते. आता आपला कांदा भाजून झालेला आहे, तो सुद्धा आपण काढून घेऊयात. आता हे सगळे जिन्नस आपले थंड झालेले आहेत. तर हे पहा, मगाशी भाजलेले तीळ, खोबरं आणि कांदा हे सगळं व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्येच आपण दोन इंच आलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आणि याची एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट करायची आहे. मध्ये मध्ये आपण झाकण काढून ते चमच्याने एकदा सगळं वाटण हलवून घेऊयात, म्हणजे सगळं वाटण छान बारीक असं वाटलं जातं. तर आता हे पहा, आपलं आलं लसूण खोबरं आणि तिळाचं वाटण करून तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच पुढच्या तयारीला लागूयात. आता त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा मी दोन पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी व्यवस्थित आधी तडतडू द्यायची, नाहीतर मग ती दाताखाली आली तर कडू लागते. आता मोहरीसुद्धा आपली छान तडतडली आहे. मग यामध्ये एक चमचा आपण जिरं घालूयात. जिरंसुद्धा मस्त फुललं की मग आपण वाटलेलं जे वाटण आहे ते सगळं वाटण यामध्ये आपण घालून घेऊयात. आता या वाटणामधले बऱ्यापैकी आपण सगळे जिन्नस छान खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. फक्त यामध्ये घातलेलं जे आलं लसूण आहे त्याचा एक कच्चेपणा जो असतो तो जाईपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक दोन ते तीन मिनिटांमध्ये आपलं वाटण छान परतून झालेलं असेल आणि याच्या किनारींना तुम्हाला तेल देखील सुटलेलं दिसेल. या स्टेजला यामध्ये आपण एक मोठा चमचा काळं तिखट घालून घेऊयात. छान असा कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळे कोरडे मसाले या वाटणामध्ये आपण पुन्हा एकदा चांगले परतून घेणार आहोत. वाटण तुम्ही जितकं छान परतून घ्याल तेवढीच सुंदर आणि अप्रतिम चव या भाजीला येणार आहे. तर तुम्ही बघू शकत असाल आपल्या या वाटणाला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण भाज्या घालून घेऊयात. तर सगळ्यात आधी वाटाणे, पावटा, इथे भिजवलेला हरभरा आहे त्याच्या मी दोन शिट्ट्या कुकरला काढून घेतलेल्या आहेत. मूठभर शेंगदाणे, दोन वांगी, एका गाजराचे काप, सोललेल्या घेवड्याच्या शेंगा आणि आपण जे बोराचे काप करून ठेवले होते ते देखील यामध्ये आपण घालणार आहोत. आता या वाटणामध्ये आपण या सगळ्या भाज्या एक मिनिटभर आधी हलवून घेऊयात आणि मग यावर झाकण ठेवायचं आणि एक दीड ते दोन मिनटं याला छान अशी वाफ बसू द्यायची. तर आता हे पहा, दीड ते दोन मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूयात. आपल्या भाज्यांना मस्त दणदणीत अशी वाफ बसलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण हे सगळं चांगलं हलवून घेऊयात आणि मग यामध्ये एक तांब्याभर गरम पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. भाजीमध्ये कधीही घालताना आपल्याला पाणी गरम करूनच घालायचं आहे, जेणेकरून आपली भाजी शिजण्याची प्रोसेस जी आहे ती थांबत नाही आणि भाजीला लगेचच तेलाचा तवंग येतो. आता एकदा का आपल्या भाजीला खळखळून अशी उकळी फुटली की मग यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा हे सगळं आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. आता यावर आपल्याला हलकंसं तिरकं असं झाकण ठेवायचं आहे. पूर्ण ही भाजी झाकण लावून शिजवू द्यायची नाही, कारण मग त्याला सुटलेलं तेल निघून जातं. आता अशीच ही भाजी आपल्याला सात ते आठ मिनटं शिजवून घ्यायची आहे. आणि आता हे पहा, सात ते आठ मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूयात. आपली भाजी छान अशी शिजलेली आहे आणि कलर तर खूपच अप्रतिम आलेला आहे. आता ही मस्त स्वादिष्ट अशी भाकरी गरमागरम तीळ लावलेल्या भाकरीसोबत आणि मसाले भातासोबत सर्व करायची. एकदा तुम्ही या पद्धतीने ही शेंगसोल्याची भाजी नक्की करून पहा, घरात सगळ्यांनाच खूप आवडेल. आणि हो, ही भाजी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि आपल्या चॅनलला अजूनसुद्धा जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.